रोहित, एक नाशिकवरून मुलगी आलेली आहे, कुठे ती? तिची एंगेजमेंट होती आज आणि एंगेजमेंट सोडून ती मुलगी या मोर्चाला आलेली आहे. कुठे आहे ती नाशिक? स्वतःच साक्षगंध सोडून मुलगी इथे येते आणि आपले प्रशिक्षणार्थी काही घरी झोपून आहे. आज तिचं साक्षगंध ठरलं होतं, सगळ्या नातेवाईकांना निमंत्रण होतं, सगळं सगळं कॅन्सल केलं तिने. आणि हा हो, कुठली असेल लातूर, ठीक आहे, तिला तिला स्टेजवर
एक सांगतो तुम्हाला सर्व इन्फॉर्मेशन धन्यवाद. आमच्या लातूर जिल्ह्यामधून उदगीर तालुक्यातील
लातूर आहे पिल्लू, लातूर.
लातूर आहे पिल्लू, लातूर.
यालाच म्हणतोय, आधी लगीन कोंढाण्याचे मग लगीन रंगाचे.
आज मी सांगतो तुम्हाला, आमच्या लातूर जिल्ह्यातून उदगीर तालुक्यातून मुख्यमंत्री युवा कार्यप्रश्न मॅडम या इकडे.
हा, तर त्या मुलीचं आगमन स्टेजवर झालेलं आहे. आपण आता जे काय आहे ते तिच्या तोंडूनच ऐकू, ठीक आहे?
मुख्यमंत्री युवा कार्य प्रश्नांचा, मुख्यमंत्री युवा कार्य प्रश्नांचा. आज महाराष्ट्रातील सर्व मुख्यमंत्री युवा कार्यप्रश्न या ठिकाणी उपस्थित राहिले, तरी मी सर्वांचं मनापासून आभार मानतो. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून खासदार हरिभाऊ राठोड साहेब, धर्मेंद्र साहेब आहेत. आमच्या आज उदगीर तालुक्यातील मुख्यमंत्री युवा कार्यप्रश्नार्थी एक शिक्षक सहाय्यक मॅडम आहेत, pratiksha kanche मॅडम यांचा आज एंगेजमेंट होती. सर, आमच्या या मॅडमचा आज एंगेजमेंट होती, तर त्यांनी आज मुंबईमध्ये तुम्ही साहेब मोर्चा ठेवलात म्हणून ती एंगेजमेंट कॅन्सल करून आज लातूरहून त्यांनी इथे उपस्थित राहिलेलं आहे. हा हे एक सर्वांसाठी, एक आपल्यासाठी नाही तर सर्व महाराष्ट्रांसाठी एक अभिमानाची गोष्ट राहिली पाहिजे. आज ती स्वतःची मुलगी, तिला एक आपण थोडक्यामध्ये म्हणू शकतो, ती एक ध्येयवेडी आहे थोडक्यात, तिला खूप गरज आहे. ती आज तिच्या आयुष्याचं आयुष्याचं सर तिचं कल्याण करत असताना ते ती विचार करून सोडून आज ह्या ठिकाणी ती स्वतःची एंगेजमेंटाची तारीख पुढे ढकलून त्या ठिकाणी आज उपस्थित राहिले सर. मी सर्व मान्यवरांचं व माझ्या उदगीरकरांच्या व लातूरकरांच्या त्या मॅडमचं मी मनापासून आभार मानतो. धन्यवाद.